वेल्हा ते नसरापूर सुरू असलेल्या रोडच्या कामासंदर्भात आज याच ठिकाणी ग्रामस्थ आणि माजी सभापती लहुनाना शेलार यांनी देखील आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. रोडचं काम काही दिवसापासून थांबवण्यात आलेलं आहे आणि हे थांबवण्यात आल्यानंतर वारंवार ग्रामपंचायतीवरती काही आक्षेप देखील घेण्यात आलेले होते आणि हे घेण्यात आल्यानंतर त्याचाच खुलासा करण्यासाठी आज याच ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच आणि सभापती हे जे आहेत हे या ठिकाणी आंदोलनाला बसले आहेत. काय सांगताल आपण की का बसलाय, काय कारण आहे याच्यामागचं?
कारण म्हणजे गेले अनेक दिवसापूर्वी हा रस्ता चालू झालेला आहे, 15 ते 20 दिवसापूर्वी. प्रथमतः चांगला असणारा रस्ता त्यांनी उकरून काढला. रस्त्याला आपण पाहत असाल तर प्रचंड खड्डे पडलेले आहेत आणि अचानक 2 दिवस काम करून तो ठेकेदार गायब झालेला आहे. गाडे आणि ते वागज हे जे PWDचे अधिकारी आहेत हे रोज सांगतात आम्ही आज काम चालू करू, उद्या करू. प्रत्यक्षात प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रोज वाहतूक कोंडी होत आहे. ग्रामस्थ, इथले दुकानदार आणि परिसरातले सर्व नागरिक यांना याचा खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तर हे काम त्वरित आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लेखी स्वरूपात आम्हाला त्यांनी द्यावं. अतितातडीने काम पूर्ण करून चांगल्या दर्जाचं ते त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी पूर्ण करून द्यावं, याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलेलो आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपसरपंच, सरपंच ही लोकंसुद्धा आलेले आहेत. कुठल्याही प्रकारचं त्यांना त्रास न देता ग्रामपंचायतीने कायम सहकार्य केलेलं असून ग्रामपंचायती या ठिकाणी खोट्या प्रकारचे आळ लावले जात आहेत आणि म्हणून ते अधिकारी प्रत्यक्षात इथं येऊन आमच्या ग्रामपंचायत असेल किंवा नागरिक असतील यांच्यासमोर आम्हाला त्यांनी हमी द्यावी आणि तदनंतरच आम्ही या ठिकाणी उठणार आहोत.
या ठिकाणी जसं बोललं जातं की काही दिवसापासून त्यांनी काम थांबवले. काम थांबवण्यामागं ग्रामपंचायतीवरती वारंवार आरोप केले जातात. आता ग्रामपंचायतीचे उपसरपंच आहेत आपल्याबरोबर, काय याच्या बाबत सांग?
आरोप कसल्या पद्धतीत केले जातात?
तुमच्यावरती आरोप केले की ग्रामपंचायतीनं थांबवले काम, ग्रामपंचायत पैसे मागते वगैरे असं काही.
ग्रामपंचायतीचं एकच म्हणणं आहे आमचं की तुम्ही हे काम वारंवार तुम्हाला सांगून सुद्धा तुम्ही रात्रीचं काम करताय. आम्ही त्यांना पहिला मुद्दा सांगितला होता, तुम्ही काम दिवसा चालू करा. त्यानंतर ते मला दिवसा चालू करता येत नाही, मग त्यांना एक दुसरा पर्याय दिला आम्ही, संध्याकाळी 7 ते 12 ह्या कालावधीमध्ये तुम्ही काम चालू करा. पण त्यांचा ठेकेदार गाडे वागस तर काय फोन उचलत नाही, त्याच्यामुळं त्यांच्यावर हे नियंत्रण कॉन्ट्रॅक्टदारवरती अजिबात नाही आहे. कॉन्ट्रॅक्टदार कधी येतो, रात्री 2 वाजता 3 वाजता गाडी घेऊन येतो, 1-2 डंपर टाकतो, 10 मीटरचा रोड करतो. हे काम आहे. आम्हाला तर कळालं हा कॉन्ट्रॅक्टर एवढा एवढा मोठा आहे की तो एका दिवसात कचराडीपर्यंत रोड नेली, पण त्याची क्वालिटी बघता फक्त तो रोज 10 मीटरचा रोड करतो. गेल्या 11 जून ते 11 जुलै ह्या 2 महिन्यामध्ये एक महिन्यामध्ये तो काम पूर्ण करून देणार होता आम्हाला. तर एक महिना पूर्ण होऊन गेला आहे तरी अजून काम झालेलं नाही. आज किती 19 तारीख ना? आज 17 तारीख असून सुद्धा हे काम पूर्ण नाही. फक्त 20 मीटरचा रोड हा झालेला आहे, पूर्ण झालेला आहे.
एवढीच माझ्या म्हणणे आहे. आणि मला ह्या अधिकाऱ्यांना प्रश्न आहे की Nasarapur ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला पैसे कोणी मागितले याचा समोर येऊन तुम्हाला उलगडा करायला लागणार आहे. जोपर्यंत हा उलगडा होत नाही तोपर्यंत आम्ही हा आंदोलन चालू ठेवणार आहे. नसरापूरमध्ये अख्खा बोबाटा चालू झालेला आहे की नसरापूरमध्ये कॉन्ट्रॅक्टरला पैसे मागितलेत, ते पैसे कोणी मागितलेत त्याचा उलगडा पूर्ण होऊन द्या आम्हाला, एवढंच म्हणते आमचं.
या आपण पाहू शकतो की आपण जोपर्यंत ग्रामपंचायतीवरती केलेल्या आरोपांचा खुलासा या अधिकाऱ्याकडून किंवा या कॉन्ट्रॅक्टदाराकडून होणार नाही तोपर्यंत याच रोडवरून उठणार नसल्याचा पवित्रा ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी घेतलेला आहे. जीवन सोनवणे, Rajgad News, भोर.
सगळ्यांनी बाजू झाले, फोटो कोणाचा घेणार?
तुम्ही बाजूला असं म्हणलं.
हो थांबा थांबा साहेब साहेब, हा 2 मिनिटं, हा हा परत घ्यायचं. समोर लक्ष,
इकडे बघा, इकडे बघा, पुण्यनगरी पण आहे.
ओके.